भाजीपाला खरेदी करायला गेलेल्या इसमाची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरी केली असता 112 क्रमांकावर ओळखीची दुचाकी असल्याचे सांगताच सिटी कोतवाली पोलिसांनी त्या चोरट्याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्याच आरोपीने आधी 17 दुचाकीची कबुली दिली. आता पुन्हा त्याच्याकडून अनेक ठिकाणी चोरी केलेल्या 11 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिल्याने सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी तब्बल 13,20,000 रुपये किमतीच्या दुचाकी जप्त करण्यास यश मिळवले. या प्रकरणात पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
कोतवाली पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी एक चांगली उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. मोटरसायकल चोरीचं प्रमाण सध्या जास्त होतं सिटीमध्ये. त्या अनुषंगाने माननीय CP सरांनी सर्व ठाणेदार आणि DBचे स्क्वॉड यांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने 2 दिवसापूर्वी नाईटला असणारे बीट मार्शल यांना एक संशयित इसम आढळला. तो इसमाला ताब्यात घेतल्यानंतर त्याची विचारपूस केली. ह्या डिव्हिजनचे ACP Bachade साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाकसे साहेब, PI Villekar, त्यांची संपूर्ण DBचे अधिकारी आणि टीम ह्या आरोपीला विचारपूस केल्यानंतर त्याच्याकडे सुमारे 28 गाड्या, टू व्हीलर गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून ह्या चोरी केलेल्या आहेत आणि त्या इतर ठिकाणी विकलेल्या आहेत. त्याची स्पेशल मोडस अशी आहे की हा मास्टर कीने गाड्या चोरी करायचा, हँडल लॉक काढणे किंवा गाडी सुरू करणे आणि ह्या गाड्या तो ग्रामीण भागामध्ये विकायचा आणि स्पेशली विकल्यानंतर शेतकऱ्यांना ह्या गाड्या विकायचा. विकल्यानंतर स्पेशली त्यांना सांगितलं जायचं की ह्या गाड्या सिटीमध्ये घेऊन जाऊ नका तुम्ही आणि मी फायनान्सचं काम करतो. अशा पद्धतीने त्याने गाड्या विकलेल्या आहेत, त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील तपास अधिक तपास पोस्टेचे अधिकारी करत आहेत. अजून काही गाड्या ह्यामध्ये निष्पन्न होण्याची दाट शक्यता आहे. याचं मूर्तिजापूर गाव आहे, तिथले खेडं त्याचं गाव आहे. आता सध्या तर आम्हाला त्याच्यावर गुन्हे आढळले नाहीत, परंतु आम्ही अधिक तेथील लोकल क्राईम ब्रँच यांच्याकडून माहिती घेत आहे आणि त्याच्यावर काय गुन्हे आहेत, दाखल आहेत किंवा काय या संदर्भात अधिक माहिती त्याकडून घेत आहोत.